गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला या मैदानातला आणि एकोणतीस मध्ये लढत चालवली. कोण होतो एकोणतीसावा बैलगाडी मालक? सीमेला पात्र. सुंदर अशा गाड्या बतायत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि पलीकडं भैयाचं निर्विवाद असं वर्चस्व. गाड्या क्रमांक एकोणतीस चा निकाल आहे. हळू. गाड्या क्रमांक एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी यशस्वी राहुल गाणेकर मुंबई, हर्ष पाटील कापिल या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
घ्या चला लगेच मागं तीस लावून घ्यायचं आहे. घ्या तीस लावून घ्या.